ढाकणा केंद्रातील शाळेचा शिक्षणाचा दर्जा घसरला. भांडूप शाळेतील विद्यार्थ्यांना लिहिता वाचता येईना. आपण म्हणतो मराठी शाळा संपत चालल्या आहे, मात्र शाळेचा दर्जासुद्धा घसरत चालला आहे. जर आपण आपली दर्जा बनवून ठेवला तर नक्कीच आपल्याकडे विद्यार्थी चौकडे बनतील. मोहन गायन यांचं वृत्तांकन. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. चिखलदरा तालुक्यातील ढाकणा केंद्रातील शाळांचा दर्जा अक्षरशः घसरला असून शिक्षकच शाळेतून बेपत्ता राहत असल्याने येथील विद्यार्थ्यांना साधे लिहिता वाचता सुद्धा येत नसल्याचा धक्कादायक प्रकार सहारा समाचारच्या या रिपोर्टमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे. तसेच येथील शाळेत चक्क प्रशिक्षणार्थी असलेल्या विद्यार्थ्या विद्यार्थ्यांच्या भरवशावर शाळा चालत असून मुख्याध्यापकासह शाळेतील शिक्षक शाळेला विना अर्जाचे शाळेतून गायब होत असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. चिखलदरा तालुक्यातील ढाकणा केंद्रांतर्गत सात शाळा येतात. अशातच जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा भांडूप येथील शाळेत चार शिक्षक कार्यरत असताना दोनच शिक्षक असतात आणि दोन शिक्षक हे गैरहजर आढळून आले, तर एक शिक्षक शाळेतील मुलांना अस्ताव्यस्त सोडून शाळेच्या बाहेर फिरताना आढळला. शाळेतील मुलं व मुली अस्ताव्यस्त खालीच जमिनीवर बसलेले आढळली. तर विद्यार्थ्यांची कसोटी घेतली असता पहिल्या वर्गातील अरुणा श्यामलाल पेढेकर या विद्यार्थिनीला अक्षरशः एक ते शंभरपर्यंत अंकगणितसुद्धा येत नाही. तसंच तर दुसऱ्या विद्यार्थिनीला बाराखडी अ पासून तर ज्ञापर्यंत देखील वाचता येत नाही. तसेच वर्गखोल्या असूनही सर्व विद्यार्थी एकाच खोलीमध्ये बसतात व सर्व वर्ग सहा, सात, आठ वर्गातील एकूण पटलावर असणारे विद्यार्थी तेहतीस असताना सुद्धा शाळेत मात्र तेह पंधराच विद्यार्थी एकाच खोलीत बसलेले आपल्याला आढळून येतात व तेथील विद्यार्थी नैतिक वैलेकर वर्ग सहावाच्या विद्यार्थ्यास साधे इंग्रजीचे शब्दसुद्धा कळत नाहीत. भूमिका हरिराम चिमोटे वर्ग पाचवी या विद्यार्थिनीला भूमिका हरिराम चिमोटे हिला इंग्रजी शब्द वाचता येत नाही, तर त्याचे उच्चारही समजत नाही. मराठी विषयातील जोडा अक्षरे यांना वाचता येत नाही. त्यामुळे शाळेतील शिक्षकांच्या शिक्षणावरच आता प्रश्नार्थक चिन्ह निर्माण झालं आहे. आणि असूनसुद्धा हे दांडी मारण्याचे प्रकार खूप मोठे आहेत आणि दांडी मारण्यात ते स्वतःला धन्य समजत आहेत. भांडूप येथील जिल्हा परिषद मुख्याध्यापकासह तीन शिक्षक कार्यरत आहेत, परंतु हे शिक्षक या ना त्या कारणामुळे शाळेला दांड्या मारत असतात. त्यामुळे येथील विद्यार्थ्यांना साधे लिहिता वाचता येत नाही. आपला देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाली, सत्तर वर्ष झाली, मात्र आज देखील मेळघाटमधील शिक्षणाचा दर्जा हा खालावत चालला आहे. अतिदुर्गम भागामध्ये शिक्षक आणि या सर्व शिक्षक या लोकांची जे एकंदरीत मनमानी कारभार सुरू आहे, अशा वेळेस म्हटलं स्थानिक गटविकास अधिकारी, स्थानिक जिल्हा परिषदेचे अधिकारी व स्थानिक स्वराज्य संस्थेचे अधिकारी हे मात्र मूंग गिळून गप्प बसलेत की काय, कुंभकर्णासारखी यांना झोप लागली की काय, असा प्रश्न देखील यांच्या व्यवस्थेवर आज निर्माण होतो आहे. भांडूप येथील शाळेला स्वतः मी भेट देतो व तेथील शाळेतील विद्यार्थ्यांची गुणवत्ता तपासतो, शिक्षकांवर कारवाई करतो, असे आमचे प्रतिनिधी मोहन गायन यांनी गटवि गट शिक्षण अधिकारी यांना रामेश्वर मावळे यांना सांगितल्यानंतर त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली. तर अशा पद्धतीने शिक्षणाचा दर्जा हा मेळघाटमधील खालावत चालला आहे. आपल्या आजूबाजूच्या परिसरातील न्यूज पाहण्यासाठी आताच सबस्क्राईब करा सहारा समाचारला. सहारा समाचार म्हणजे अन्यायाला फोडू वाचा, सहारा समाचार म्हणजे आधार, सहारा लोकशाहीचा.